आता एक दुःखद बातमी येते अहिल्यानगरमधून. तृतीयपंथी समाजातील अध्यक्ष काजल गुरु यांचं निधन झालंय. तृतीयपंथांच्या विविध प्रश्नांसाठी लढणारा योद्धा गमावलाय. तृतीयपंथी समाजाचे जिल्हाध्यक्ष, धर्मगुरू आणि समाजकारणात सक्रिय असणारे काजल गुरु बाबू नायक नगरवाले यांचं अल्पशः आजारानं दुःखद निधन झालंय. गेल्या 10 दिवसांपासून त्यांच्यावर साईदीप हॉस्पिटल येथे उपचार सुरू होते. मात्र प्रकृतीत सुधारणा न झाल्यानं त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. तर त्यांच्या निधनाची बातमी कळताच तृतीयपंथी समाजासह विविध सामाजिक क्षेत्रातून शोक व्यक्त होतोय. काजल गुरु हे तृतीयपंथी समाजाच्या हक्कांसाठी, सन्मानासाठी आयुष्यभर झटणारे निर्भीड नेतृत्व होते आणि तृतीयपंथीयांसाठी दफनविधीसाठी जागा नव्हती तेव्हा काजल गुरु यांनी जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त यांच्याशी वारंवार पत्रव्यवहार करत दफनविधीसाठी जागा उपलब्ध करून घेतली. समाजातील तृतीयपंथींना आपल्या हक्काचं स्थान मिळावं, समाजात त्यांचा सन्मान वाढावा यासाठी काजल गुरु यांनी असंख्य लढे उभारले. केवळ आंदोलनच नव्हे तर समाजातील सदस्यांच्या शिक्षण, रोजगार आणि आरोग्याच्या प्रश्नावरही त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक तृतीयपंथी हक्क चळवळी यशस्वीरित्या पार पडल्या. काजल गुरु यांचं व्यक्तिमत्व सर्वसमावेशक होतं. ते फक्त तृतीयपंथी समाजापुरते मर्यादित न राहता गरजू आणि वंचित घटकांच्या प्रश्नांसाठी देखील नेहमी पुढे असत. त्यांच्या निधनानं एक मोठं प्रेरणास्थान हरपल्याची भावना समाजात आहे. अंत्यसंस्काराची वेळ आणि ठिकाण याबाबत पुढील माहिती नंतर जाहीर करण्यात येणार आहे. सध्या त्यांच्या निवासस्थानी सर्वच स्तरातील लोक श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित आहेत. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahilyanagar.